शेवगाव तालुक्यातील बोधेगाव येथे वंजारी समाजाला हैदराबाद गॅजेटनुसार एस टी प्रवर्गात आरक्षण द्यावे यासाठी सकल वंजारी समाजाने बोधेगाव येथे रस्ता रोको आंदोलन केले होते.
मध्ये हैदराबाद गॅजेटप्रमाणे जर मराठी समाजाला ओबीसी मध्ये घेत असेल तर आमची अडचण नाही. पण त्याच हैदराबाद गॅजेटप्रमाणे धनगर समाजाला एस टी मध्ये घ्यावं, त्याच हैदराबाद गॅजेटप्रमाणे समान समाजाला एस टी मध्ये घेण्यात यावं आणि वंजारी समाजाला सुद्धा एस टी मध्ये घेण्यात यावं, ही मागणी या युवकांनी केली. या युवकाचं जर बरं वाईट झालं तर निश्चित प्रशासनाला त्याचा भोगावं लागणार आहे, कारण वंजारी समाज हा नेहमी भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा राहिला. लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेबांच्या आदेशावर काम करणारा समाज आज भारतीय जनता पार्टी मागे मोठ्या प्रमाणात उभा राहिला आहे आणि दुर्दैवानं भारतीय जनता पार्टी सत्ता असताना सातवा दिवस झालाय, कोणत्याही वरिष्ठाकडून दखल घेण्यात आलेली नाही. तहसीलदार येऊन गेले इथे ठीक आहे, कलेक्टर असेल, जिल्ह्याचे मंत्री असतील किंवा महाराष्ट्रातलं प्रशासन असेल, कोणतीही दखल घेण्यात आली नाही. हे आंदोलन भविष्यात तीव्र केले जाईल.